TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. सध्या लग्नसराई चालू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावर लग्नात खर्च केला जातो. नवरा नवरीची मिरवणूक काढली जाते. त्याला लाखो रुपयांचे बँड किंवा डीजे लावून मिरवणूक काढण्याची प्रथाच आता पडली आहे. मंडप सजावट, नवरा नवरीच्या कमानीतून रथाच्या गाडीत स्वागत, त्यापुढे गाण्याच्या तालावर नाचणाऱ्या मुली, कार्यालयाच्या आजूबाजूला विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी आणि आलेल्या मान्यवरांचे दोन्ही वऱ्हाडी मंडळींकडून केले जाणारे स्वागत, त्यानंतर मामा आणि जावई मानपान अशा सगळ्या डामडोलात लग्नाचा मुहूर्त कधी निघून जातो हे समजून येत नाही. आता तर फुरसुंगी, वडकी, उरुळी देवाची, होळकरवाडी, हंडेवाडी, औताडेवाडी, वडाचीवाडी, उंड्री पिसोळी, येवलेवाडी, कोंढवा या परिसरातील कोणतेही लग्न असो, ते कमीत कमी 2 तास उशिरा लागण्याची सवयच होऊन गेली आहे. रस्त्यावर होणारी प्रचंड वाहतूक कोंडी, लग्नाला होणारा प्रचंड उशीर या गोष्टींवर कुठेतरी तोडगा आणि उपाय निघणे गरजेचं आहे. लग्न वेळेत लावून सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याकरिता फुरसुंगी, वडकी, उरुळी देवाची, होळकरवाडी, हांडेवाडी, औताडेवाडी, वडाचीवाडी, उंड्री पिसोळी, येवलेवाडी, कोंढवा या परिसरातील सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांची तसेच ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आणि विविध पक्षांचे पदाधिकारी आणि सुजाण नागरिकांची येत्या रविवारी दिनांक 14/1/2024 रोजी मीटिंगचं आयोजन करण्यात आले आहे. ही मीटिंग समाधान मंगल कार्यालयात सकाळी 11 वाजता होणार असून या मीटिंगसाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या विषयावर आपले विचार मांडावेत आणि भविष्यात आपल्या परिसरात होणारे लग्न वेळेत लावावे याकरिता एक नियमावली तयार करण्यासाठी सर्वांनी सहभाग घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.